यवतमाळ येथील गोधनी मार्गावरील आगग्रस्त कुटुंब आजही नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेत आहे. यास महावितरण कंपनी जबाबदार असल्याचा निर्वाळा सुद्धा देण्यात आला आणि आगग्रस्तांनी आवश्यक त्या कागदपत्राची पूर्तता केली, परंतु आजही पीडित 3 कुटुंबे नुकसान भरपाईपासून वंचित आहेत. त्यांच्या पाठीशी सुरुवातीपासून असणाऱ्या गुरुदेव युवा संघाचे अध्यक्ष मनोज गेडाम यांनी आता महावितरणाच्या कार्यकारी अभियंत्यांच्या कक्षातील सिलिंग फॅनला स्वतःला लटकून घेत आत्महत्येचा इशारा दिला आहे. याची सर्वस्वी जबाबदारी ही संबंधित अभियंत्याची राहणार असल्याचे निवेदन आज गेडाम यांनी महावितरण कार्यकारी अभियंता तसेच जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहे.
यात गवा आहे, फक्त गरिबावरच अन्याय होतो. परंतु यवतमाळ शहरामध्ये 29 जून 2023 रोजी MECBच्या शॉर्ट सर्किटमुळे 3 घरांची राख रांगोळी बनली. यामध्ये लाईन इन्स्पेक्टर यांनी ह्या चौकशीमध्ये महावितरण कंपनी यांच्या अलगर्जीमुळे 3 घर राख रांगोळी बनून राख झाले आणि त्यामध्ये 1.5 वर्ष उलटूनही या 3 कुटुंबाला अद्यापही भरपाई नुकसान मिळाली नाही. फक्त गरीब आहे म्हणून महावितरण कंपनी यांचा छेड करत आहे का? त्याच जागी एखाद्या श्रीमंताचं झालं असतं तर आजवरी त्यांना लाभ दिला असता, परंतु आमचे जे गोधनी रोडवरचे जे 3 लाभार्थी आहे त्यांच्या पाठीशी गुरुदेव सदा पाठीशी नाही आणि त्यांना लाभ मिळवल्याशिवाय गुरुदेव चुपचाप बसणार नाही. आता 1.5 वर्षावरही आमचा त्यांनी महावितरण कंपनीने टाइमपास केला, आता टाइमपास आम्ही करू देणार नाही. आता आम्ही त्यांना शेवटला अल्टिमेटर दिला आहे. त्यांच्या कार्यालयामध्ये जे पंखे लटकत आहे ते तिन्ही कुटुंब घेऊन त्या पंखेला आम्ही लटकून आमचा जीव अर्पण करणारा कोण का फक्त गरीबाला त्रास होते. या जागी एखाद्या श्रीमंताचं असं घटना झाली असती तर त्याला त्वरित भरपाई नुकसान दिली असती. यासाठी महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी आमची त्वरित भरपाई नुकसान देण्यात यावी हे आमची मागणी आहे. नाहीतर आम्ही कशा पद्धतीनं त्या पंख्याला लटकू हे महावितरण कंपनी समजल्या जाणार नाही आणि ते गुलदस्त्यात राहणार. जय गुरुदेव.